Audio Jungle.
SDM सभागृह, नालवाडी रोड, वर्धा येथे सेवानिवृत्त माननीय वरिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी चरणदास चारभे तसेच वर्ध्याच्या ज्येष्ठ कवयित्री ज्योती चरणदास चारभे यांच्या अपराजिता या कविता संग्रहाचा प्रकाशन समारंभ आज वैदर्भीय साहित्यिक यांच्या उपस्थितीत पार पडला. सत्कारमूर्ती आदरणीय चरणदास चारभे सर यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या पुढील आयुष्याचा प्रवास. सर, काय सांगाल, शैक्षणिक क्षेत्रात कार्य करीत असताना आलेल्या अडचणी, त्यावर केलेली मात आणि इथून पुढे तुमचा प्रवास कसा राहील?
मी जेव्हा नोकरीवर लागलो 1988मध्ये, तर तो काळ म्हणजे 37 वर्षाच्या पूर्वीचा अतिशय कष्टदायक असा काळ होता.
अगदी बरोबर.
आणि मला ज्या गावामध्ये पोस्टिंग मिळाली ते गाव, त्या गावाला आर्वीवरून जाण्यासाठी 3 नद्या ओलांडून जावं लागे. मधातच पावसाळा असला की मोठी अडचण जायची. आणि अशाही परिस्थितीमध्ये मी कर्तव्याला कधी चुकलो नाही. आणि एकदा तर अशी पाळी आली की जेव्हा बाकळी नावाच्या नदीला पूर आला होता, तर सर्व मार्ग बंद झाले होते. मग आम्ही देऊरवाड्याला गेलो. देऊरवाड्यावरून पूर्ण वर्धा नदीच्या काठाकाठाने शाळेवर गेलो. माझ्यासोबत त्यावेळेस 15 जण होते आणि तरीसुद्धा शाळा बरोबर आम्ही पकडली, म्हणजे शाळा बंद.
त्या वर्षी वर्धा जिल्ह्यात पूर आलेला होता.
हो, सर्व ज्या छोट्या मोठ्या नद्या होत्या ना पूर्ण, आणि त्या 2 नद्या पूर्ण भरलेल्या असल्यामुळे मग आम्हाला एक मार्ग तोच होता का देऊरवाड्याला जाणे.
हां हां.
तिथून म्हणजे नदीच्या तीरातीरानं, वर्धा नदीच्या काठावरच लिंबोली नावाचं गाव वसलं. तर त्या ठिकाणी आम्ही 12 किलोमीटर पायी जाऊन अटेंड केली, म्हणजे शाळा बंद केली. तर अशाही परिस्थितीमध्ये आपण कर्तव्याला
सहशिक्षक म्हणून आपण साधारणतः किती वर्ष अध्यापन?
सहाय्यक शिक्षक, प्रायमरी टीचर म्हणून मी 20 वर्ष सेवा केली. आणि त्याच्यानंतर मग तालुका बिदरमध्ये पदस्थ झालो. बिदरमध्ये 5 वर्षापर्यंत सेवा केली आणि नंतर मग 10 वर्ष आणि मग उर्वरित माझे जे 2 वर्ष होते तर ते
वरिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी होण्यापूर्वी त्यावेळेस आपण प्राथमिक शिक्षक म्हणून काम करत होतो, त्या कालावधीत किती शाळा बदलल्या असतील?
हां, तर प्रायमरी टीचर म्हणून काम करत असताना माझी एक निंबोलीची शाळा, तिथून पती पत्नी एकत्रीकरणामध्ये मी समुद्रपूरला गेलो. माझी मिसेस वायगाव गोंडला शिक्षिका असल्यामुळे त्या एकत्रीकरणाअंतर्गत मग मी धुमनखेडाला गेलो आणि तिथे 5 वर्ष राहिलो. त्याच्यानंतर आम्ही दोघंही वर्धा पंचायत समितीला आलो.
पतीपत्नी एकत्रीकरण.
पती पत्नी नाही, ते कसं झालं की पहिल्या वर्षी माझी बदली झाली आणि दुसऱ्या वर्षी मग एकत्रीकरणामध्ये तिची बदली झाली.
अच्छा.
तर अशा पद्धतीने मग आम्ही वर्धेला मी भुगावला होतो आणि माझी पत्नी पालकीला.
एक प्रश्न असा आहे की तुमच्या आयुष्याची एक पहिली इनिंग संपलेली आहे, काय प्रतिक्रिया आहे?
हो, तर माझी पहिली इनिंग संघर्षग्रस्त गेली असं म्हणायला काही हरकत नाही, कारण मी ज्या परिस्थितीतून आलो आणि मला सेवा ज्येष्ठ असल्यामुळे प्रमोशनचे, पदोन्नतीचे लाभ मिळत गेले आणि माझी अशी धारणा होती की जर जर आपल्याला वरचं पद जर मिळत असेल तर ते कधीही नाकारायचं नाही आणि म्हणून वरचे पदं मिळत गेले, परंतु ते वरचे पदं मात्र मला जवळपास वर्धेच्या जवळपास मिळाले नाही. व प्रमोशन असल्यामुळे मी आर्वीसारख्या ठिकाणी किंवा इकडे चारकी कोपऱ्यासारख्या ठिकाणी लांब गेलो, परंतु पदोन्नती ही घेतलीच.
अधिकारी झाल्यावर आपण कधी चुकीचा निर्णय घेतला?
अधिकारी झाल्यानंतर चुकीचा निर्णय मला आठवत नाही, मी एकही चुकीचा निर्णय घेतला नाही. उलट वाटल्यास मन लावून त्याच्यामध्ये काम केलं आणि माझ्या पदाला मी न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न.
शेवटचा प्रश्न आहे, इथून आपण आयुष्याची दुसरी इनिंग सुरू करतोय, काय संकल्प केलाय आपण?
माझा संकल्प सध्या तर काही नाही, परंतु माझ्या प्रमाणे किंवा शक्यतेप्रमाणे मला जर समाजसेवा करायचं जेव्हा जेव्हा असा प्रसंग येईल तर तेव्हा मी समाजासाठी आणि विशेषतः जे शिक्षक आहेत, आता जे शिक्षक आहेत, तर मी त्यांना जर त्यांना जर मार्गदर्शनाची आवश्यकता असेल तर मी निश्चितच त्यांना मार्गदर्शन करीन आणि भावी पिढी आणखी उज्ज्वल होण्यासाठी त्यांना माझी इच्छा आहे.
धन्यवाद. आज आपण ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी सेवानिवृत्त झाले, चरणदास चारभे यांच्याशी बातचीत केली आणि त्यांचं प्रेरणादायी व्यक्तिमत्व, त्यांनी घडवलेले विद्यार्थी आणि जोपासलेला शिक्षक मेळा यावर त्यांचा विश्वास आहे आणि त्यांच्या माध्यमातून अनेक तरुण पिढी तयार होतील असा सर्वांना विश्वास वाटतो. बिंदास न्यूजसाठी संपादक राहुल पाटील, वर्धा.